शेतकरी मित्रांनो, अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, कारण की पीक विमा तुम्हाला आज दुपारी 3 वाजल्यापासून मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्यामध्ये काय काय बदल आहेत ते पाहून घेऊया. शेतकरी मित्रांनो, 2024 पीक विमा नुकसान शेतकऱ्यांसाठी 32 जिल्ह्यात पीक विमा वितरण सुरू झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, याबाबत काय माहिती आली आहे ते पाहून घेऊया. तुम्हाला आता माहीत असेल शेतकरी मित्रांनो, महसूल मंडळाच्या आदेशानुसार आपल्याला 25% अग्रिम पीक विमा हा मंजूर झाला होता. पण आता 25% अग्रिम पीक विमा काही शेतकऱ्यांका म्हणजे की 7च जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावर पडलेला होता. तर आता बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे ते बी यामध्ये बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 25% पीक विमा रक्कम वितरण सुरू पूर्ण केली होती, पण आता 45% रक्कम वितरण सुरू झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र आहेत हे पाहून घेणार आहोत. त्याचबरोबर या जिल्ह्यांमध्ये नेमके 35 जिल्हे आहेत, या जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का नाही पाहून घेऊया. त्याआधी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, समजात आधी जिल्हा आहे अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई उपनगर आणि नांदेड, नागपूर, नंदुरबार, नाशिक, अहमदाबाद, परभणी, पुणे, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, नाशिक आणि यवतमाळ हे 35 जिल्हे समाविष्ट केले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, उर्वरित पीक विमा लवकरात लवकर या 35 जिल्ह्यांना त्यांच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पडणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जिल्हाधिकारी यांनी आदेशाप्रमाणे अधिक 75% पीक विमा तुम्हाला मिळत होता, पण आता 75 नाही 25% पीक विमा मिळत होता, आता 75% पीक विमा रक्कम ही वितरण सुरू झाली आहे. तर लवकरात लवकर तुमच्या खात्यावर पडन. त्याआधी जे जे शेतकऱ्यांचे पीक विमे मिळायचे आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.